नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये अबोली रडतच अंकुशला मिठी मारते आणि मनाशी म्हणते की सर मला माफ करा, तुमचं दुःख मला कळतंय, परंतु त्या बहुरूप्याचं सत्य बाहेर आणण्यासाठी मला मेंटल हॉस्पिटलला जावंच लागणार. तितक्यात रमा तिथे येते. ते पाहताच अबोली जोरानेच अंकुशला धक्का देते आणि ओरडतच तू बहुरूपी आहेस ना, तू इथे माझ्या सरांचं रूप घेऊन आला आहेस ना, असं बडबडू लागते. त्याचा आवाज ऐकून डॉक्टर आणि नर्स धावतच येतात. अबोलीला बाजूला करतात. अबोली अंकुशची कॉलर पकडत असते. त्यानंतर ती धावतच आता हॉलमध्ये येते आणि जोरानेच नीताला पकडते. नीता तर जोरानेच अंकुश असं किंचाळते. तर अबोली सर्वांना धमकावत असते की माझ्यापासून लांब राहायचं नाहीतर हिला सोडणार नाही. नीताची तर पुरती वाट लागते, ती खूप घाबरून जाते. तर डॉक्टर अबोलीला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यानंतर अबोली नीताला धक्का देत बाजूला करते आणि रॅकची भांडी जोरजोराने खाली पाडत असते. हातात एक भांडं घेऊन ती अंकुशला म्हणते की लांब राहायचं नाहीतर मारील हे तुला. अंकुश म्हणतो की अबोली अगं मी अंकुश आहे, तुझा अंकुश. आठव तू मला काय वचन दिलं होतंस की सर काहीही झालं तरी मी तुम्हाला सोडून जाणार नाही. अबोली शांतपणे त्याचं बोलणं ऐकत असते. पुढे अंकुश आता हळूवार अबोलीच्या जवळ जात बोलत असतो. तो म्हणतो की अबोली अगं मी तुझा अंकुश आहे, आपण तर छान बाहेर फिरायला जाणार होतो, छान वेळ स्पेंड करणार होतो, मग अचानक असं काय बरं झालं तुला, मला दिलेलं वचन तू विसरलीस का, असं म्हणत आता हळूवार तिच्या हातातील ते भांडं बाजूला ठेवतो. अबोली लगेचच अंकुश सर असं म्हणत त्याला प्रेमानेच मिठी मारते. त्यानंतर नर्स येऊन अबोलीला घेऊन जात असतात. अबोली ओरडूनच कुठे नेताय मला अंकुश सर, मला कुठेही जायचं नाहीये असं ओरडूनच बोलत असते आणि तिने अंकुशचा हात पकडून ठेवलेला असतो. अखेर तिचा अंकुशच्या हातातील हात सुटतो. नर्स तिला घेऊन आता ॲम्ब्युलन्समध्ये बसवतात. तर डॉक्टर दरवाजा बंद करतात. अबोलीची ही अवस्था पाहून आजी, राघू, रमा सर्वांनाच खूपच वाईट वाटत असतं. त्यानंतर अंकुश डॉक्टरांना मी देखील येतो असं म्हणतो. डॉक्टर त्याला अलो करत नाही आणि दुसऱ्या गाडीने यायला सांगतात. अबोली मात्र काचेतूनच अंकुशला आवाज देत असते. अंकुश बाहेरून तिच्या हातावर हात ठेवतो आणि त्यानंतर ॲम्ब्युलन्स सुरू होते. अंकुश समोरून अबोलीला नेण्यात येत असतं. अंकुशला खूपच वाईट वाटत असतं. राघू आणि रमा ही रडायला लागतात. नीता मात्र खुश होत मनाशी म्हणते की ही अबोली नावाची बॅद गेली एकदाची चाळीतून, आता तिच्या आधार कार्डवर कायमचा मेंटल हॉस्पिटलचा पत्ता लागणार. तर इकडे अबोली मनाशी म्हणते की सर त्या बहुरूप्याच्या महानाट्याचा शेवट करण्यासाठी मला हे एकपात्री नाटक करावं लागलं, आता लवकरच तो माझ्या जाळ्यात अडकेल. ची अवस्था खूपच वाईट असते. राघू येऊन अंकुशला मिठी मारतच रडायला लागते. चाळीतील सर्व लोक अंकुशकडे पाहत असतात. तर काही वेळानंतर डॉक्टर अबोलीला घेऊन मेंटल हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले असतात. अंकुश आणि क्रिश देखील तिथे आलेले असतात.
अबोली जोरजोरानेच ओरडत सोडा मला, अंकुश सर मला इथे राहायचं नाहीये असं सांगत असते. अखेर तिला एका खोलीत बंद करण्यात येतं. अंकुशला खूपच वाईट वाटत असतं, तो रडायला लागतो. डॉक्टरांना म्हणतो माझ्या अबोलीची काळजी घ्या. त्यावर डॉक्टरच सांगतात हे बघा तुम्ही जितका जास्त वेळ इथे राहाल ना तेवढा तुम्हाला त्रास होईल आणि तोपर्यंत तीही शांत होणार नाही. तर इकडे अबोली खिडकीशी येऊन जोरजोराने ओरडतच अंकुश सर मला काहीही झालेलं नाहीये, तो बहुरूपी आहे, हा माझा भास नाहीये, ऐका माझं असं सांगत असते. अंकुशला खूप वाईट वाटत असतं. मनाशी म्हणतो की अबोली मला माफ कर, हे करण्याची माझी अजिबात इच्छा नाहीये, परंतु मला माझी पहिली अबोली परत हवी आहे, तू इथे राहून लवकर बरी हो. आणि तो आता जड पावलांनी तिकडनं जात असतो. अबोली पुन्हा त्याला आवाज देते. अंकुश व क्रिश मागे वळतात. त्यानंतर क्रिश अंकुशला घेऊन बाहेर येतो. बाहेर आल्यावर अंकुश एका बाकावर बसतो. त्याला मागील काही क्षण आठवत असतात आणि त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. इकडे घरी देखील आजी आणि रमाची अवस्था अजिबातच चांगली नसते. राघू त्यांना जेवायला सांगते, परंतु रमा स्पष्टपणेच नकार देते. म्हणते माझी पोर तिकडे, मला काहीही खाण्यापिण्याची इच्छाच नाहीये ग. तेव्हाच नीता येते आणि खुश होत बोलत म्हणते की अगं मी गरमागरम स्वयंपाक करून आणलाय, आजी अगं तुला आवडतं म्हणून श्रीखंड सुद्धा आणलंय. आणि काय त्या अबोलीचा विचार करताय का? आता जरा आपल्या जवळच्या माणसांचा विचार करा. आणि त्या अबोलीत काय, तिच्यात तर आधीपासूनच वेडेपणाची छाप होती, म्हणूनच तर मला कधी ती आवडतच नव्हती. ती गेली ना या घरातली पीडाच गेली बघ. आल्यापासून ना या घराला ग्रहणच लागलं होतं. नको तिचा इतका विचार करू. आई भाजी कशी झाली आहे सांग पाहू. आणि आजी अगं तुझी तब्येत खराब होईल. राघू तू देखील तिचा विचार नको करूस, तिचा विचार सोड आता, असं बोलत आता नीता सगळ्यांना जेवण्याचा आग्रह करत असते. तेव्हा रमा रागानेच उठते आणि नीताला म्हणते की काय ग, या घरातली सून मानसिक आरोग्य केंद्रात गेलीये, तू इथे येऊन सगळ्यांना जेवणाचा आग्रह करतेय. अगं परिणाम तिच्या नाही तर तुझ्या डोक्यावर झालाय. तू आमचं मन तिच्याबद्दल कलुषित करतीये, तू तर आहेसच मतलबी. बद्दल मी एकही शब्द ऐकून घेणार नाही असं नीताला खूप काही ऐकवते. तेव्हा नीता देखील रागानेच म्हणते तुम्हाला ना फक्त त्या अबोलीचाच पुळका आहे. तर दुसरीकडे अबोली रूममध्ये एकटीच बसलेली असते. तेव्हाच हा बहुरूपी आता स्वीपर बनून तिकडे येतो. झाडण्याचं नाटक करत आत घुसतो आणि लगेचच दरवाजा बंद करतो. पाहताच अबोली मुद्दाम नाटक करत म्हणते की अंकुश सर आहेत का बाहेर, त्यांना सांगा ना मला नाही राहायचं इकडे. तेव्हा हा बहुरूपी म्हणतो की अंकुश सर तर नाहीयेत, परंतु मी आलोय असं बोलत चेहऱ्यावरचं मास्क बाजूला करतो आणि जोरजोराने हसायला लागतो. अबोलीकडे येऊन म्हणतो की अबोली बघ काय अवस्था झाली तुझी, बिचारी, मला ना तुझी खूप दया येतेय आणि शेवटी आलीसच तू या मानसिक आरोग्य केंद्रात.
तुला इथे आणण्याचा प्लॅन माझा होता आणि बघ तो यशस्वी झालाय. अगं बघ, तुझ्या घरच्यांनीच तुला इकडे येऊन टाकलंय. माझ्यापासून वाटणाऱ्या भीतीचा तू इतका गाजावाजा केलास ना की बापरे बाप, कशी घाबरली होतीस तू. अंकुश तर तो आलाय तुम्हाला मारणार असं बोलत जोरजोराने हसू लागतो आणि पुढे म्हणतो की अबोली, मी अंकुशला मारणारच नव्हतो, मी फक्त तुला भीती दाखवण्यासाठी हे सगळं केलं आणि तू घाबरलीस. अंकुशला घराबाहेर पडू दिलं नाही, बिचारा सस्पेंड झाला. त्यानंतर मी म्हणालो की मी रूप बदलून त्याला मारेल आणि म्हणून तू त्या इलेक्ट्रिशियनला देखील मारलंस. तुझ्या चाळीतले तुझे आपले माणसंच तुझ्या विरुद्ध गेले. अंकुश आणि अबोली माझ्यासोबत जे वागलाय ना त्याची शिक्षा तर मी तुम्हाला देणारच. अगं आता बघ, तुझा नवराच तुला वेडं म्हणालाय. काय ग अबोली, तुला तर जिथे तिथे मीच दिसायला लागलो, जळी स्थळी काष्टी पाषाणी असं म्हणत जोरजोराने हसू लागतो आणि म्हणतो की मी अंकुशपासून तुला लांब केलंच, त्यालाही कळू देत विरह काय असतो ते, पण फक्त एवढं करून माझा बदला पूर्ण होणार नाही, त्याला संपवल्याशिवाय मी राहणार नाही असं बोलत जोरानेच खाली हात आदळतो. अंकुशलाही कळू देत की विरह काय असतो ते. एकदा की अंकुश संपला आणि मग तू इथेच एकटीच राहशील, तेव्हा तुला खऱ्या अर्थाने अंकुशचे भास होतील आणि मग तू खरी मनोरुग्ण बनशील. बोलतच तो जोरजोराने राक्षसी हसायला लागतो आणि अबोली मानसिक रुग्ण होणार असं बडबडत असतो. अबोली देखील हसायला लागते. तेव्हा बहुरूपी विचारतो, काय झालं, हसायला काय झालं, खरंच तुझ्या डोक्यावर परिणाम झाला की काय? अबोली आता तिचे डोळे पुसत हसतच उठते आणि म्हणते की परिणाम माझ्या नाही तर लवकरच तुझ्या डोक्यावर होणार आहे आणि मी तुझ्या नाही तर तू माझ्या जाळ्यात अडकलाय, आता इथून तुझी सुटका नाही आणि मी इथे तुझ्या नाही तर माझ्या मर्जीने आलीये. मला काही तुझे भास वगैरे होत नव्हते, परंतु मला माहिती होतं मला हे नाटक करावं लागणार. माझ्या प्लॅनप्रमाणे मी इथे आलीये आणि बघ तू सुद्धा आलास. तू इथे आलास तर तुझ्या मर्जीने, परंतु जाशील माझ्या मर्जीने असं अबोली सांगते. तेव्हा बहुरूपी खूपच गोंधळून जातो आणि तितक्यात कोणीतरी बाहेरनं दरवाजा बंद करून घेतं. बहुरूपी आता मनातून खूप घाबरतो. तर पुढे अबोली म्हणते की तू पुन्हा एकदा नवं रूप घेऊन इथे आलास, तू अंकुश सरांना बाहेर जाताना पाहिलंस. खरं तर तेव्हाच मी त्यांना सांगू शकत होते, परंतु मी असं नाही केलं कारण मला पुरावे हवे होते. तेव्हा माझ्यावर कुणाचाच विश्वास नव्हता, सगळ्याच गोष्टी माझ्या विरोधात चालल्या होत्या. तुला माहितीये का, त्या दिवशी तू घरी आला होतास, त्या चाकूला जे रक्त लागलं होतं त्यातून हे सिद्ध करू शकत होते की ते तुझं रक्त आहे, परंतु मी हे नाही केलं कारण ही लढाई मला माझ्या पद्धतीने लढायची आहे असं अबोली रागानेच त्या बहुरूप्याला ऐकवत असते.
तर पुढील भागात अबोली त्याला म्हणते की तू कलाकार आहेस ना, परंतु तुझ्या या नाटकावर मी कायमचा पडदा टाकणार. आज या वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात म्हणजे तुझ्या आयुष्याचा शेवट असेल. तर अबोली आता त्या बहुरूप्याच्या खोलीत पोहोचते आणि तिला कार्तिकी कोण आहे हे कळालेलं असतं. अखेर कार्तिकी कोण असेल हे पाहणे खूप उत्सुकतेचे ठरणार आहे. आज नवीन भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.